ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यात मदत व्हावी या दृष्टीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आले असल्याचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी सांगितले. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी तीन वाजता भंडारा तालुक्यातील दवडीपार सिल्ली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मेंढे यांच्या हस्ते वह्या, पुस्तक आणि इतर आवश्यक शैक्षणिक साहित्य देण्यात आले. शासनाच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी नेहमी मदतीचा हात पुढे केला जातो. या सर्वांशी प्रामाणिक राहून विद्यार्थ्यांनी तेवढ्याच प्रामाणिकपणे अभ्यास करून स्वतःचे आयुष्य घडवावे, असे आवाहन मेंढे यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. याप्रसंगी पंचायत समिती भंडाराचे उपसभापती प्रशांत खोब्रागडे, जिल्हा परिषद गटनेता विनोद बांते, सरपंचा सुचिता पडोळे, सामंत सुखदेवे, वर्षा पडोळे, किरण मेश्राम, रामदास पडोळे, चेतन घनमारे, प्रमोद बनसोड, सचिन हिंगे, संदीप मेश्राम, मोरू साखरवाडे, गोपाल आकरे, मंगेश साठवणे, रोहिणी खोकले, पंकज धुर्वे, प्रमोद गोस्वामी, संदीप ढोक, पल्लवी हजारे, प्रमिला मोजनकर, अंतकला लांजेवार, राजकिरण मेश्राम यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.